आर्थिक देवाणघेवाणीतून दारू पीत असताना झालेल्या वादात मेहुण्यावर चौघांनी मिळून कोयत्याने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना रविवारी दुपारी घडली. या प्रकरणी दिलीप लालचंद मंडल, वय बत्तीस, राहणार महादेव कॉलनी, शामरावनगर, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. त्यानुसार अजय दुर्गाप्पा नाटेकर, विशाल पवार आणि विशाल पवार यांचे दोन मित्र या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचा मेहुणा अजय नाटेकर तसेच मित्र विशाल आणि त्याचे दोन मित्रांनी मिळून फिर्यादीस रविवारी रात्री सांगलीत तक्षशिला शाळेच्या जवळील काट्याच्या झुडपात बियर पिण्याच्या निमित्ताने बोलावून घेतले. बियर पिल्यानंतर संशयित मेहुणा अजय नाटेकर यांनी फिर्यादीस त्याच्या बायकोस उपचाराकरिता घेतलेले पैसे कधी देणार असे विचारले. तेव्हा फिर्यादी याने तुझ्या वडिलांचे सोबत हा व्यवहार आहे, तुला काय करायचे आहे असे बोलल्यावर संशयित मेहुणा अजय नाटेकर यांनी चिडून जाऊन कमरेला त्याच्या कमरेत लपवलेला कोयता काढला आणि फिर्यादी यांच्या डोक्यात मागच्या बाजूस वार केला. कोयत्याचा वार होताच फिर्यादी तेथून पळत जाऊ लागला असता संशयित आरोपी विशाल पवार आणि त्याचे इतर दोन मित्रांनी मिळून फिर्यादी यांच्या पाठीत, मानेवर, डाव्या बाजूस काखेत, डाव्या दंडावर आणि उजव्या हाताच्या बोटास कोयत्याने हत्याराने वार करून गंभीर जखमी केले आहे. वार केल्यानंतर फिर्यादी रक्ताच्या थारोळ्यात पडला असता चौघे तिथून पळून गेले. सध्या फिर्यादी गंभीर जखमी असल्याने त्यांच्यावर सांगलीतील शासकीय रुग्णालय येथे उपचार सुरू असून त्यांच्या तक्रारीवरून या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.